महात्मा बुद्ध यांना शांती व अहिंसतेचे दैवत मानले जाते. ज्या काळात संपूर्ण भारतात हिंसा, अशांती, अंधविश्वास आणि अधर्म वाढला होता, तेव्हा भगवान बुद्धांनी अवतरित होऊन सर्व लोकांना बंधनातून मुक्त केले. महात्मा बुद्ध एक युग प्रवर्तक होते, ज्यांनी न केवळ भारतात परंतु संपूर्ण विश्वात आपल्या ज्ञानाने ज्योत पेटवली. त्यांना लाईट ऑफ आशिया म्हणून संबोधले जाते. भगवान बुद्धांचा जन्म इसवी सन पूर्व पाचशे एकोणसत्तरमध्ये लुंबिनी नावाच्या एका
राजसी स्थानावर झाला.
ते कपिलवस्तूचे राजा यांचे पुत्र होते व त्यांचे जन्मनाव सिद्धार्थ होते. जन्माच्या वेळी ज्योतिषाने सिद्धार्थ मोठे झाल्यावर महान संत किंवा एक महान सम्राट बनणार अशी भविष्यवाणी केली होती. राजकुमार असल्याने लहानपणापासूनच त्यांना राजसी सुखसुविधा उपलब्ध झाल्या होत्या. परंतु सिद्धार्थ विरक्त स्वभावाचे होते. राजांनी त्यांचा विवाह यशोधरा नावाच्या एका सुंदर राजकुमारीशी करून दिला. नंतरच्या काळात त्यांना राहुल नावाचा एक मुलगा झाला. सिद्धार्थ याचे मन आजूबाजूच्या गोष्टी पाहून फार प्रभावित होत असे. एकदा महालातून बाहेर पडल्यावर त्यांनी एक म्हातारा, एक आजारी व्यक्ती व एक मृत प्रेत पाहिले. हे सर्व दुःख पाहिल्यावर त्यांच्या लक्षात आले की जीवनातील सुख भौतिक वस्तूच्या उपभोगाने मिळवता येत नाही. एका रात्री सर्वजण झोपलेले असताना ते महाल सोडून पळाले. त्यावेळी त्यांचे वय एकोणतीस वर्ष होते. त्यांनी आपले राजसी वस्त्र त्यागून संन्यास धारण केला व अनेक वर्ष कठीण तपश्चर्या केली. या गहन साधनेत लीन असताना निरंजना नदीच्या तीरावर एका पिंपळाच्या झाडाखाली बसलेले असताना त्यांना साक्षात्कार प्राप्त झाला. परमज्ञानाची प्राप्ती करून ते समाधीत लीन झाले. बुद्धांनी ज्या वृक्षाखाली ज्ञानाची प्राप्ती केली त्या वृक्षाला बोधिवृक्ष म्हटले जाते. वैशाख शुक्ल पौर्णिमेच्या दिवशी सिद्धार्थ यांना ज्ञान प्राप्त झाले. ते सिद्धार्थचे गौतम बुद्ध बनले. यानंतर सारनाथ येथे त्यांनी आपला पहिला उपदेश दिला. बुद्धांची प्रवचने ऐकून लोक खूप प्रभावित होऊ लागले. हळूहळू राजा, महाराज, सेठ आणि जनसाधारण बौद्ध धर्माचे पालन करून त्यांच्या चांगल्या गोष्टी आचरणात आणू लागले. बुद्धांनी आपल्या धर्माचा प्रचार पाली भाषेत केला. ते वस्तूच्या संग्रहाला पाप मानत असत. आज जगभरात बौद्ध धर्माला मानणाऱ्या लोकांची संख्या भरपूर आहे. बौद्ध देशही अनेक आहे. सम्राट अशोक यांनीही बौद्ध धर्म स्वीकारून त्यांच्या प्रचार प्रसारात महत्त्वाचे योगदान दिले. म्हणून आपल्यालाही भगवान बुद्धांच्या शिकवणीला आत्मसात करून आपले जीवन यशस्वी बनवायला हवे.